कोकणात आज पावसाने विश्रांती घेतली होती, पण नद्यांना अजूनही पूर होता. आजोबांनी पोथीचा आठवा अध्याय उघडला. नातू आज थोडा शांत होता.
आजोबा, काल तुम्ही गोकर्णाची गोष्ट सांगितलीत. shripad shrivallabh gokarna सोडून कुठे गेले?
बाळा, shripad shrivallabh gokarna 3 वर्षे राहून कृष्णा नदीच्या काठी असलेल्या कुरवपूर या क्षेत्री आले. तिथे त्यांची भेट एका मातेशी झाली, जिचं दुःख ऐकून साक्षात देवाचेही डोळे ओलावले असते. त्या मातेचं नाव होतं अंबिका. कुरवपूरमध्ये एक ब्राह्मण कुटुंब राहत होतं. अंबिका ही अतिशय सुसंस्कारी स्त्री होती, पण तिचं नशीब कसं होतं बघ. तिला मुलं व्हायची, पण ती जगली नाहीत. शेवटी तिला एक मुलगा झाला, पण तो जन्मतःच मंदबुद्धी होता. तो मुलगा मोठा झाला, पण त्याला काहीच येत नव्हतं. त्याचे वडील त्याला खूप मारायचे, शिकवायचे, पण त्याच्या डोक्यात काहीच शिरत नव्हतं. शेवटी त्याचे वडील वारले आणि तो मुलगा आणि आई उघड्यावर आले. गावचे लोक त्याला चिडवायचे, अरे तू तर दगडासारखा जन्मला आहेस, तुझ्या विद्वान वडिलांच्या कुळाला तू डाग लावलास, जा गंगेत उडी मारून प्राण तरी दे. लोकांच्या टोमण्यांनी तो मुलगा इतका दुःखी झाला की तो आपल्या आईला म्हणाला, आई, मी आता जिवंत राहणार नाही, मी अरण्यात जाऊन प्राण देतो. मायलेक रडत रडत नदीकाठी आले. तिथे त्यांना साक्षात shripad shrivallabh स्नान करताना दिसले. अंबिका मातेने त्यांच्या चरणी लोटांगण घातलं आणि विचारलं, देवा, माझा मुलगा मंदबुद्धी का झाला? मला पुढच्या जन्मी असा मुलगा द्या जो तुमच्यासारखा पूज्य असेल. shripad shrivallabh हसले आणि त्यांनी तिला शनी प्रदोष व्रताचा महिमा सांगितला. ते म्हणाले, आई, तू शनी प्रदोष व्रत कर, तुला साक्षात श्रीहरीसारखा पुत्र प्राप्त होईल. आणि त्यांनी तिला उज्जैनीच्या चंद्रसेन राजाची आणि एका गोपाळ पुत्राची गोष्ट सांगितली. बाळा, श्रीपाद प्रभू तिला म्हणाले की प्राचीन काळी उज्जैनीचा राजा शिवाची पूजा करायचा. एकदा एका लहान गोपाळ मुलाने राजाची पूजा पाहिली आणि त्यानेही खेळता खेळता दगडांचं शिवलिंग बनवून पूजा केली. त्याची आई रागावली आणि तिने ती पूजा मोडली. तो मुलगा रडू लागला. तेव्हा साक्षात शंकर प्रसन्न झाले. शंकरांनी त्या मुलाला वर दिला की त्याच्याच वंशात पुढे साक्षात विष्णूचा अवतार म्हणजे श्रीकृष्ण जन्म घेईल. हे प्रदोष व्रताचं फळ होतं. श्रीपादांनी अंबिकेला हेच व्रत करायला सांगितलं. पण खरी गंमत पुढे आहे. अंबिकेचा मुलगा अजूनही तिथेच उभा होता. श्रीपाद प्रभू त्याच्याजवळ गेले आणि त्यांनी आपला वरद हस्त म्हणजे हात त्याच्या डोक्यावर ठेवला. क्षणार्धात त्या मुलाच्या डोळ्यात एक वेगळी चमक आली. जो मुलगा नीट बोलू शकत नव्हता तो क्षणात चारी वेद, शास्त्र आणि व्याकरण तोंडपाठ बोलायला लागला. अख्खं कुरवपूर थक्क झालं. त्या मुलाचं अज्ञान जळून गेलं आणि तो एक महान पंडित बनला. बघितलंस ना नातवा, जो मुलगा लोकांच्या नजरेत व्यर्थ होता त्याला श्री गुरूंनी एका क्षणात विद्वान केलं. पण हे का घडलं? कारण त्या मातेची भक्ती आणि श्री गुरूंवरचा विश्वास. म्हणून लक्षात ठेव, कष्ट तर करायचेच, पण देवावर श्रद्धा ठेवली की अशक्य गोष्टही शक्य होते.
मग मी पण आता अभ्यास करताना दत्तगुरूंचं नाव घेईन.
मंदबुद्धी मुलाचा उद्धार झाला, पण त्या मातेचे पुढील आयुष्य कसे बदलणार आहे हे आपण पाहणार आहोत उद्याच्या भागात.
ही भक्ती आणि बुद्धीची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. पाहत रहा Ajobanchya Goshti सीझन 10. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कलियुगी हाची आधार shri gurudev दत्त.